आम्ही ह्या संबंध टेक्स्टाईल्स पार्कला आम्ही विरोध केला होता. विरोध करण्याचं प्रमुख कारण असं होतं की इथल्या नद्यांचं पाणी खराब करण्याचा अधिकार कुठल्याही कंपनीला नाही आणि इकडची जी भूमी आहे त्याच्यामध्ये ह्यापुढे जर रासायनिक कारखाने करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तो सर्व शक्तीनिशी हाणून पाडला जाईल. त्यासाठीच आज आम्ही त्या विषयाच्या संबंधातला संबंध सर्वेक्षण केलेलं आहे. वाढवण बंदराच्या अनुषंगाने अनेक रासायनिक कारखाने ह्या भागामध्ये येऊ घातलेले आहेत की ज्यांचा आम्हाला रोजगार म्हणून पण काही उपयोग नाही, उलट आमची शेती बाधित करणार आहेत. त्यामुळं एक भूमिपुत्रांची भक्कम एकजूट उभी करण्याच्या संबंधामध्ये आज आम्ही या ठिकाणी कुणबी सेना, भूमिसेना आणि त्याच्यानंतर आदिवासी एकता परिषद अशा आम्ही एकत्रित येऊन ह्या संघटनांच्या वतीने आदिवासी आणि ह्या भागातले संबंध जे भूमिपुत्र आहेत, वेगळे वेगळे समाज आहेत, विविध समाज आहेत, त्या सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन लढा उभा करण्याचा निर्णय केलेला आहे.
एकता परिषद म्हणून तुम्ही कसा लढा देणार?
भूमिसेना, आदिवासी एकता परिषद व कुणबी सेना, इतर आमचे जवळचे ज्या संघटना आहेत, कम्युनिस्ट पार्टी असेल, त्याच्यानंतर लाल बावटा असेल, अनेक संघटना या ठिकाणी आमच्या जोडीला काम करतात.
परुळेकर मंच.
आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर आरोग्याचा जर प्रश्न जर हाताळला, हे आमचं पहिलं प्रश्न असेल. आणि पालघर जिल्ह्यामध्ये सर्व समाज, जाती धर्माची लोकं आहेत, ह्यांना एकत्र घेऊन जो आमचा आरोग्यासंदर्भात जो लढा आहे हा आम्ही पूर्ण करू आणि जो शासन झोपेचं सोंग घेऊन राहिलं आहे त्याला जागा करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
भूमिसेना आदिवासी एकता परिषदेमार्फत आपण काय आंदोलन करणार आहात?
करमतारा जी ही कंपनी आहे, ज्या नदीपात्राच्या 10 फुटावर ज्याला प्रशासकीय जबाबदार आहे. एक तार करमचंद कंपनी म्हणजे फार मोठं महत्त्व नाही हे शासनाने समजून घेतलं पाहिजे. लाखो जीव त्या याच्या नदीच्या पात्रावर अवलंबून आहे. आमचं पाणी पहिलं आम्हाला मिळत नसताना पहिलं मुंबई, वसई, विरारला, आणखी मीरा रोडला हे जाते. तर शासना हे समजून घ्यायला पाहिजे, नदीपात्रामध्ये एकच नदी वसलेली आहे. नदीपात्रामध्ये ही एक नदी वसलेली आहे, तिथे कंपन्या, केमिकलच्या कंपन्या आणायचे का लोकांचं जीवन महत्त्वाचं आहे का ती कंपनी महत्त्वाची आहे, हे शासनाने समजून घ्यायला पाहिजे. तर शासनाने जर समजून घेतलं नाही, त्याच्यावर ॲक्शन घेतलं नाही, तर आम्ही याच्यामध्ये सामान्य जनता, जे आमचे पालघर जिल्ह्यामध्ये जे संघटना आहेत ते आक्रमक भूमिका घेणार आहेत.
ठीक.